माझे नाव ज्योती रंगनाथ खटाणे, राहणार सावखेड गंगा. तर आम्ही इथं जवळजवळ 15-16 वर्ष.
आज तुम्ही इथं नेवासा येथे उपोषणासाठी आले आहे, तरी नेमकं संदर्भ काय आहे?
आमचं अशी फसवणूक झालेली आहे. माझ्या मिस्टर तिथं हॉटेलवर मॅनेजर होते सर.
कोणत्या हॉटेलवर?
हे याचं नाही, फुटमॉल.
Food mall.
कडूभाऊ काळेचं.
कडबो काळ्यांचं.
तर त्यांनी काय केलं काय नाही, आम्ही नव्हतो काय नव्हतो. त्यांनी काय ते डिपॉझिट म्हणून काय ते जमीन नावावर करून घेतली, काय केलं आम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही माझ्या मिस्टर वारल्यानंतर आम्ही तिकडं वैजापूरला गेलो, तर तिथं माझ्या नावावर, त्यांच्या नावाची माझ्या नावावर होणार होती. तिथं आम्हाला कळलं का तुमची जमीन तुमच्या नावावर नाही म्हणून. मग आम्ही ते कळलं तर काय ते आमच्या मालकाच्या नावावर एकदम आळं पडलेलं होतं. मग आम्ही म्हणलो हे कसं काय झालं म्हणलं, आम्हाला काही माहीत नाही, घरच्या लोकांना, माझ्या मुलाला माहीत नाही. माझ्या मुलं पुण्याला असतो, एक मुंबईला असतो. तर मग कसं झालं म्हणलं. मग मी भाऊकडे गेले, कडू भाऊ काळेकडं, नगरला झोपे कॅन्टीनला बँक आहे त्यांची, तिथं गेले. तर ते म्हणे तुम्ही टिक्कलकडे जा. टिक्कल म्हणले कुठं बँक आहे म्हणे नेवासा फाटं, तिकडं जा. भरत सरकडे जा. ते भरत सरचा नंबर घेतला, त्यांना 5-6 वेळेस फोन केला, तर ते बी अशी उडवाउडीची.
म्हणजे तुमची थोडक्यात फसवणूकच केली संस्थेने.
हा, डायरेक्ट म्हणजे त्यांनी आमच्या मालकाकडून आहे ना फसवणूक म्हणून ते लगेच म्हणजे नावावरच करून घेतलं ते. मग मला तेवढी जमीन माझी मला द्या ना, तेव्हा माझी फक्त एवढीच इच्छा आहे. मी विधवा बाई आहे, पुन्हा राहणार आहे.